माझंही कंडिशन खूप वाईट होती त्यावेळेस. मी माझंही काही नव्हतं. मी लॉकडाऊन नंतर जे झालंय ते आत्ता झालंय, म्हणून खरंच खूप आता बरं वाटतं. आज कलाकार आहेत, आमचं पोट ह्यावरनंच चालतं. डान्स किंवा काही क्षेत्र असतील त्यावरनं. जर आज आमचं बंद पडलं तर त्यावेळेसची म्हणजे पोरींची स्टोऱ्या खूप विचित्र होत्या. माझ्या समोरच्या गोष्टी आहेत की माझ्या मैत्रिणी की घर कसं चालल. आम्ही बऱ्याच गोष्टींना संकटातून पुढं आलो आहे, म्हणून आता आहे ते खूप चांगलं चाललंय. परत कोविड येऊ नये.
तुझ्या स्पर्धेला आता आणखीनही काही मुले येतात, हिंदवी असेल, आणखीन ती गुप्तेवार असेल, तुझ्याच
तुझ्याच ग्रुपमधली होती हिंदवी, ती बाहेर पडली आता.
हा, ऍक्च्युली तुम्ही एकाचच नाव घेताय, तुम्ही एकाचच नाव घेताय.
ते अनेक ट्रोल होत आहेत तुम्हाला.
आम्हाला माहित नाही बाकी.
आज मी ह्या फील्डमध्ये झालं मला 12, 10, 12, 11 वर्ष झाले असतील. आज माझ्या हाताखालून खूप मुली गेल्या, आज ह्याच मुली नाही आहेत, तर मी सगळ्यांनाच धरून नाही चालू शकत. जर त्यांचं नाव झालं, त्या पुढे गेल्यात तर त्यांना आपण धरूही नाही शकत. ह्याच नाही, बऱ्याच पोरी गेल्यात आणि शिकून गेल्यात, म्हणून उलट त्यांचं चांगलं हो काय
जसं राजकीय पक्षातून आमदार फुटतात तेव्हा त्यांना गद्दार म्हणतात, तसं तुमच्या हातून गेल्यानंतर काय तसं म्हणता का तुम्ही?
अजिबात नाही म्हणत, चांगलं होत असं काही नाही. ह्या बऱ्याच म्हणजे माझ्या समोरच्या गोष्टी आहे की ह्या फील्डमध्ये तुम्ही आत्ता मला बघताय, पण मी याच्या अगोदरपासून होते. आणि खोक्यांचा म्हणजे?
खोक्यांचा व्यवहार होतो का याच्यात? खोक्यांचा म्हणजे राजकारणात होतो खोक्यांचा व्यवहार.
नाही नाही, ते खोके वगैरे मला नाही कळत.
तो घुंगरू चित्रपट गौतमी पाटील म्हणून चालेल का त्याच्या स्टोरीमुळे चालेल, काय वाटतं?
स्टोरीमुळे चालेल. स्टोरी खूप छान आहे त्याची, कारण की कलाकारांवर नाही, माझं काही नाही, पण आज ती स्टोरी छान आहे. कलाकार म्हणजे ते तुम्ही बघतालच छान आहे. पण एवढंच मला सगळ्यांना सांगणं आहे की माझा पहिलाच प्रयत्न होता खरं तर. मी नव्हती, मला म्हणजे भीती वाटत होती की मी करू का नको, पण मी पहिल्यांदाच हे केलं आणि सगळ्या म्हणजे माझ्या पूर्ण घुंगरू चित्रपट पूर्ण टीमनी मला एवढं सहकार्य केलं आहे की मला जमत नसतानाही मला त्या गोष्टीत त्यांनी खूप सपोर्ट केला. मी म्हणून सगळ्यांचं टीमचा आभार मानते आणि दादा पण त्या रोलमध्ये आहेत.
अभिनेते कोण आहेत तुमचे? हिरो कोण आहेत?
बाबा सर आहेत, बाबा गायकवाड.
बाबा सर, बाबा सर.
ते आमचे हिरो.
मॅडम, राजकारण
सध्या ऐक ना.
राजकारणात जाणार का, तर काय असा विचार आहे का?
नाही, अजिबात.
मॅडम, या सिनेमात राजकारणावरती
राज्यातील जो राजकारण चाललंय, तुम्ही तुम्हाला परिस्थिती माहिती आहे का राज्यात काय काय हा.
मराठा आरक्षणावरनं सध्या खूपच वातावरण पेटलेलं आहे. तू स्वतः पाटील आहेस, कसं बघते, आरक्षण मिळावं की नाही मिळालं तर कसं?
मिळलं पाहिजे आणि म्हणजे साहजिक आहे, कोणालाही आज आरक्षणासाठी पाहिजे तर मिळलं पाहिजे.
मॅडम, या
पण जरांगेची जी मागणी, त्या मागणीकडे कशा पद्धतीने बघता? त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून आरक्षण द्यावा.
मागणी बरोबर आहे का चुकीची आहे?
या मागणीकडे कसं बघता?
No comments.
Madam, या सिनेमात राजकारणाचे वेगवेगळे अंग दाखवण्यात आले, राजकीय लोकांचे पण. तर राजकीय या सिनेमामध्ये आम्ही ट्रेलर पाहिला तर राजकीय लोकांचे पण याच्यामध्ये अंग दाखवण्यात आलेले आहेत, राजकीय पैलू दाखवण्यात आलेले आहेत. कलाकार आणि राजकीय लोक हे पण तुम्ही पण स्वतः अनुभवलेलं
असं नाही, ॲक्च्युली असं नाही, म्हणजे तुम्ही म्हणताय ते पण सगळ्या याच्यात कुठल्याही सिनेमातही दाखवतात ते. असं नाहीये की माझ्याच सिनेमात दाखवताय आणि तुम्ही मलाच ट्रोल करताय, असं करू नका.
नाही, तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हवंय का?
कुठलं?
कुणबी प्रमाणपत्र.
कुणबीमधून हवंय का आरक्षण?
आरक्षण हवं की नाही?
हा.
हो हवंय, मी म्हटले की हवंय.
नाही, कुणबी प्रमाणपत्र हवंय का?
सांगितलं ना.
हो हवंय, मी म्हणते आरक्षण हवंय म्हटल्यावर मिळलं पाहिजे. आणि
Gautami पाटील हे लावणी डान्सर नाही तर ती डीजे डान्सर आहे असं लावणी कलावंतांचा.
मी स्वतः म्हणते की मी लावणी कलाकार नाही, मी डीजे डान्सर आहे, पण ऐकत
लावणीवर अत्याचार होतो का तुमच्या सगळ्या?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही नाही.
लावणी कलाकार नाराजी व्यक्त करतात. त्यांना सुपारी भेटत नाही, तुमची मागणी वाढती एकीकडे.
इंदुरीकर महाराज सारखे तुमच्यावर टीका करतात सुपारीवर, काय उत्तर द्याल?
ते खूप जुनी गोष्ट झाली. आता मी त्यावेळेसही बोलले होते, ते खूप मोठे आहेत, तर आपण त्यांना जास्ती हे नाही करू शकत, ते सिनियर आहे, म्हणून मी त्या बाबतीत त्यांना हात जोडून त्यांचा काही गैरसमज झाला असेल, पण असं नाही.
आता मध्यंतरी तुम्ही मुंबईला जाऊन आले, सगळ्या चॅनलला इंटरव्ह्यू, त्यानंतर आता पहिलं जे पब्लिसिटीचं हे होतं आणि आताच काय फरक जाणवतो, कसं मी सध्या?
उलट मला प्रेम वाढत गेलं. खरं तर जे महिला वर्ग आहे, माझ्या कार्यक्रमाला पहिलं जेंट्स खूप प्रमाणात होते, पण आत्ता जे मी बघते तर मला अजून प्रेम वाढत जाताना दिसतं की महिला जास्ती कार्यक्रमाला येतात, खूप प्रमाणात येतात, तर ते बघून अजून खूप छान वाटतं.
माझा एक प्रश्न होता की जेवढ्या तुझ्या परफॉर्मन्सची जेवढी क्रेज असते, तर प्रत्येक ठिकाणी काही ना काही तरुणांच्या गर्दीमुळे म्हणा किंवा काही मुळे सतत म्हणजे वादावादी होणं, काही राडे होणं असे प्रकार घडतात. तर काय तुझं काय वैयक्तिक मत काय आहे?
आवडतं का हे असं झालं नाही तर?
नाही नाही नाही, झालं नाही पाहिजे असं. नाही आवडत मला हे.
पण प्रत्येक कार्यक्रमात होतं असं.
मी नेहमी सगळ्या म्हणजे प्रेक्षक वर्गांना, महिला वर्गांना मी नेहमी सांगत असते की येताय कार्यक्रमाला, पण गडबड गोंधळ करू नका. तुम्ही एन्जॉय करायला येता, मला मान्य आहे, मलाही छान वाटतं तुम्ही येतात कार्यक्रमाला. आता मलाही आवडायला लागलंय, सगळे प्रेक्षक वर्ग कार्यक्रमाला येतात, पण फक्त एवढंच म्हणणं आहे की गडबड करू नका, कार्यक्रम सुखात बघा, एन्जॉय करा आणि सुखरूप घरी जा.
तुम्ही आता चित्रपटात जाताय, परंतु नंतर जर समजा तुम्ही यशस्वी झालात तर परत हा डीजे डान्स करावा वाटणार आहे का चित्रपटातच करिअर करायचं?
करणार मी, असं नाहीये. मी किती जरी मोठी
आणि यामधला फरक काय दोन्हीतला, चित्रपटाचा अनुभव आणि डान्सचा अनुभव?
खूप खूप फरक आहे. डान्स म्हणजे हे जे ॲक्टिंगचं काम खूप वेगळं असतं आणि जे डान्सिंगचं आहे ते खूप वेगळं असतं. जी स्टेप असते आमच्या, म्हणजे जे आमचे हावभाव ते वेगळे असतात. यात जाणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण की मला तो अनुभव आला आहे. म्हणून मी तेच म्हणते की माझं पहिलाच वेळ होती, तर सर्वांनी मला समजून घ्या.
बरोबर.
माझ्याकडनं काही चुकलं असेल तर प्रेक्षक वर्गांना मी माफी मागते आणि सर्वांनी आवर्जून बघा.
आणि लावणीचं जे
करेल करणार करणार.
आता अभिनय म्हणजे बेसिकली लावणी वेगळं, म्हणजे तुम्ही डान्स परफॉर्मन्स वेगळे आणि अभिनय क्षेत्र वेगळं, तर काही त्याचं प्रशिक्षण का अगोदर का असं
नाही नाही, डायरेक्ट केला असं नाही,
काय अडचणी आल्या?
हो, अडचणी म्हणजे काय आल्या की ॲक्च्युली ॲक्टिंगसाठी डान्स क्षेत्र वेगळं असतं आणि ॲक्टिंगचं वेगळं असतं, म्हणून खूप मला ते जड गेलं, पण मी केलं. म्हणून मी म्हणते की पहिलाच आहे, सगळ्यांनी समजून घ्या.
मॅडम, तुमच्या विवाहाची चर्चा फार झाली होती मधल्या काळात.
लावणीचं मॅडम.
मराठवाड्यातल्या एका तरुणाने पण तुम्हाला विवाहासाठी पत्र लिहिलं होतं. काय स्टेटस आहे?